आज आपण पत्तागोबी आणि चना डाळीपासून अगदी चमचमीत आणि मस्त अशी भाजी करणार आहोत. उन्हाळ्यासाठी अजिबात मसाले न वापरता तरीही खूप टेस्टी लागेल, नक्की ट्राय करून बघा. मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे, त्यात मोहरी आणि जिरं जे नेहमी आपण भाजीला घालतो त्याप्रमाणे घालून घ्या. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला बारीक चिरून कांदा घ्यायचा आहे. मी साधारण 1 वाटी कांदा घेतला आहे, मीडियम साईजचा एक कांदा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा छान परतून घ्यायचा आहे अगदी लालसर होईपर्यंत. हे पहा, अगदी ट्रान्सपरंट झाला आहे. आता याच्यामध्ये आपण आपले बेसिक जे मसाले कोरडे ते टाकून घेऊ. कढीपत्ता, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. हे सगळं छान फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गरम मसाला वापरू शकता, पण उन्हाळ्यामध्ये कमी मसाल्याच्या किंवा मसाले नसलेल्या भाज्या आपण जास्त करतो, त्याप्रमाणे ही भाजी करून बघा, खूप छान लागते. आता जी ही मी चना डाळ 1 तास भिजत ठेवली होती. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवा, म्हणजे छान शिजेल. थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ. आपल्याला ही भाजी सुकी करायची आहे. थोडंसं पाणी टाकल्यानंतर डाळ कडक नाही होत. हे पहा, या प्रकारे छान मस्त तेल पण सुटलंय. आता याच्यामध्ये आपण पातळ कापून घेतलेली पत्तागोबी स्वच्छ धुवून टाकून घ्या. हे पत्तागोबी छान परतून घेऊया. पत्तागोबी शिजायला फार वेळ नाही लागत. डाळ आपली अर्धवट शिजलेली आहे. आता पत्तागोबी त्याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. हे पहा, या प्रकारे तुम्ही मुगाची डाळ पण वापरू शकता. आता एक 5 मिनिटं ह्याला झाकून ठेवू. थोडीशी मऊ झाल्यानंतर परत खालीवरी करून त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. आपण टोमॅटो नंतर टाकणार आहोत, जेणेकरून टोमॅटोची टेस्ट छान येते. आणि हिरवी मिरची हे छान मिक्स करून घेऊया. टोमॅटो थोडा सॉफ्ट होण्यासाठी एक 2 ते 4 मिनिटं याला झाकण ठेवू. हे पहा, या प्रकारे. आता याला परत अर्धी वाटी म्हणजे थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे वाफेवर छान भाजी शिजेल, कडक नाही होणार आणि डाळ पण छान मऊ होईल. एक 5 ते 7 मिनिटांनंतर हे पहा, मस्त अशी भाजी रेडी आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.